तुम्हाला ह्या अभ्यास मोहिमेच्या निमित्तानं काय होईल, तुम्हाला शिवकाळातल्या पाचाड गावच्या वेशीवरचा मारुती तुम्हाला बघायला मिळतात या अभ्यास मोहिमेच्या निमित्ताने. हे पाचाड गावची जी वेस आहे ती इथपर्यंत होती आणि ह्या वेशीवरचा मारुती आता नंतर समजा या ठिकाणी वस्ती झाली, सगळे झाले, परंतु प्रत्येक गावाच्या वेशीवरती बजरंगबली असायची, मूर्ती असायची. त्याचे कारण असं असायचं, गावामध्ये कुठलीही रोगराई येऊ नये, गावामध्ये कुठली विघ्न येऊ नये, गावामध्ये कोणतीही आपत्ती येऊ नये आणि त्याचं निवारण करणारा कोण तर बजरंगबली. त्याच्यामुळे हे जे ठिकाण आहे आता तुम्हाला नवीन दुरुस्ती केलं दिसतंय, परंतु पूर्वी काळची इथं मंदिर होतं, चांगलं मंदिर. हे वेशीवरचं पाचाडगावचं मारुती आणि ह्याला पण दिवाबत्तीचा खर्च रायगडमधून दिला जायचा, वरून किल्ल्यावरून मिळायचा. म्हणजे जसं सोमजाईला मानपान, सोमजाईला दिवाबत्ती, झोलाईला दिवाबत्ती, तसं ह्या मारुतीला पण दिवाबत्ती केली जायची, तिथून खर्च दिला जायचा. म्हणजे चार प्रमुख देवता आहेत गडाशी संबंधित खालच्या पायथ्याशी आसपास, सोमजाई, झोलाई, मारुती आणि गणपती. आता गणपतीचं मूर्ती तिकडे एक आहे आणि एक नांदगावला एक आहे. त्या नांदगावच्या गणपतीला पण रायगडवरून तो संपूर्ण हे दिलं जायचं, वार्षिक संपूर्ण दिवाबत्तीचा खर्च दिला जायचा. परंतु ह्या मारुतीला खास दिलं जायचं, कारण शिवकाळामध्ये गडदेवता, शिवमंदिरं आणि त्याचबरोबर मारुतीरायाची मंदिरं ही तिन्ही प्रकारची मंदिरं जपली जातात. तिथं व्यवस्थित उत्सव साजरे केले जातात. आणि साहजिकच वेशीवरचा मारुती असल्यामुळे त्याला एक वेगळं अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्ही बघितलं ती चपेटदार मूर्तीमधली हे आहे प्रकार आहे, त्याच्या पायाशी पनवती आहे, म्हणजे आपण बोलतो तशी पनवती आहे आणि हे त्याचं स्थान आहे थोडक्यात.
मारुतीचे असे किती प्रकार असतात म्हणजे मारुतीचे मोठे?
मारुतीमध्ये आता वीर मारुती असतो, दास मारुती असतो. दास मारुती म्हणजे दोन हात असे जोडलेले आणि गुडघ्यामध्ये पाय असा दुमडून असलेला, तो दास मारुती म्हणतात. म्हणजे रामाचा दास, तो दास मारुती. ही जी प्रकार आहे ह्या वीर मारुती आहे. आणि वीर मारुतीमध्ये ही चपेटदार मूर्ती म्हणजे पुच्छ ते मुरडीले माता, म्हणजे त्याची जी शेपूट आहे ती पूर्णपणे अशी वरती केली जाते आणि जे तोंड आहे ते चपट, पूर्ण चपेटदार, त्याला चपेटदार म्हणतात त्याला. अशा प्रकारची ही मूर्ती आहे.
काही मूर्ती असते ते पर्वत उचलताना एक मूर्ती असते काय, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या मारुतीच्या मूर्ती असतात. परंतु सर्रास वीर मारुतीच्या पायाखाली पनवती दाखवली जाते आणि अशा प्रकारचा मारुती हा शक्यतो गावाच्या वेशीवरच आपल्याला आढळतो. याच्यामधला ह्या मूर्तीमधला दास मारुती हा शक्यतो राम मंदिराच्या आसपास किंवा राम मंदिरामध्ये शक्यतो आढळतो, कारण तो फक्त सेवा करणारा मारुती आहे, विघ्न रोखणारा मारुती, तर म्हणून ह्या प्रकारचा मारुती पूजला जायचा पूर्वी. आणि मराठा सैनिकांचं प्रमुख दैवत म्हणून मारुतीला त्यावेळेला विशेष महत्व होतं. मराठा सैनिकांचं, मराठा हशम म्हणजे लढाईच्या अगोदर निघताना सुद्धा बजरंगबलीचं दर्शन घेऊन निघायचं. त्याच्यामुळं गावाच्या पाचाड गावचा मारुती म्हणून ह्याला फार विशेष महत्व आहे. आणि ही मूर्ती पण थेट त्या काळात. मगाशी जे बोललो काय काही मूर्त्या सांभाळल्या गेल्या. आता इतकी दिवस मात्र समोर मंदिर दुकानं होती, त्याच्यामुळे हे पाठीमागं मंदिर पाठीमागं पडायचं, कोण बघायचं नाही, सरळ सरळ निघून जायचं. आणि हे आजूबाजूला संपूर्ण शेडगे भावकीची घरं आहेत, म्हणजे घरं आहेत शेडगेची. आणि शेडगे हे पाचाडच्या वाड्याचे कारभारी होते, म्हणजे पाचाडच्या वाड्याचा कारभार पेशवाईमध्ये आणि त्याच्यानंतर काही काळापर्यंत ते हे घराणं सांभाळत होते, शेडगे घराणं सांभाळत होते. त्याच्यामुळे साहजिकच ह्याची सुद्धा पूजा अर्चा ही शेडगे घराण्याकडून होते, तेव्हापासून ते आस्था आहे त्या मंदिराची किंवा ह्या मूर्तीची.
ते शिवपिंडावर देवी आहे का गणपती?
ते शिवपिंडावरती ते शिवपंचायतन आहे दाखवलेलं आहे. शिवपंचायतन म्हणजे पिंडीवरती 5 हे असतात, त्याच्यामध्ये देवी असते, गणपती असतो, विष्णू असतो, सूर्याची एक प्रतिमा असते, असे 5 हे आहेत, त्याला शिवपंचायतन म्हणतात. आता हे थोडंसं अस्पष्ट झालेलं आहे, म्हणजे बराचसा राब बसलेला आहे त्याच्यावरती. जर तो राब काढला तर आपल्याला नेमकं कळेल की कुठल्या कुठल्या हे आहेत. म्हणजे विष्णू पंचायतन असतं तसं शिवपंचायतन असतं.